बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. डॉक्टर बाळासाहेब आगे बढ़ो.
पालघर लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे विजया डिकर म्हात्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पालघर तालुक्यातील कोडणगावच्या त्या सरपंच असून त्यांनी पालघर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पहा यावेळेस ते काय म्हणाल्या. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
आपण कोणत्या विकास किंवा आपल्या पक्षाने आतापर्यंत कोणतं कार्य केलं आहे जिल्ह्यात किंवा आपण काय करू शकता, कोणत्या कार्यावरती निवडणूक आपण लढवणार आहे, काय म्हणता?
बघा, पालघर जिल्हा हा आदिवासी आणि अविकसित जिल्हा आहे. हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे अजून कुठलाही तेवढा बघावा तेवढा अजूनपर्यंत विकास झालेला नाही आहे. तर पालघरमध्ये भरपूर प्रश्न आहेत, म्हणजे जे सांगेन तितके कमीच आहेत. तसं बघावं तर पहिले मी सांगते, एक आरोग्य आहे, पाणी आहे, रस्ते आहेत, वाढवण बंदर आहे, तसंच कुपोषणाचं आहे.
महाविकास आघाडी, महायुती, बहुजन विकास आघाडी असे सगळे पक्ष आपल्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहेत, तर वंचित बहुजन आघाडी म्हणून आपण कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार?
बघा, जनतेला बदल हवा आहे. आता हे सर्व जनताच ठरवू शकते आणि जनतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या पूर्ण टीम याच्यावर विश्वास आहे. आणि मी जनतेला सर्वांना सांगू इच्छिते, जनता म्हणजे मीच आहे आणि मीच म्हणजे जनता आहे, कारण मी जनतेमधूनच एक आहे, कारण मी पालघर जिल्ह्यातलीच आहे. पालघर जिल्ह्यामधून माझं माहेर सासर इथलंच आहे. मी सर्व गोष्टीमध्ये तिथे सर्व गोष्टी मी अनुभवल्या आहेत आणि त्याच्यातून मी गेलेले आहे. त्याच्यामुळे मी सर्व सांगते की जनता म्हणजे मीच आहे आणि मी म्हणजे जनता आहे.